नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Tanmay Marathi Cars या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतातील मे महिन्यातील सगळ्यात जास्त विकल्या जाणाऱ्या पंधरा कार्स. चला तर मग पाहूया कोणत्या आहेत त्या कार्स.
पंधराव्या पोझिशनला ह्युंडाईची वेन्यू आहे, तर तिचे मे महिन्यात नऊ हजार तीनशे सत्तावीस युनिट्स विकले आहेत. पेट्रोल आणि डिझेल दोन्ही ऑप्शनमध्ये भेटते. सात लाख चौऱ्याण्णव हजारपासून सुरू होते ते तेरा लाख अठ्ठेचाळीस हजारपर्यंत टॉप मॉडेलची किंमत जाते. तर चौदाव्या पोझिशनला मारुती सुझुकीची ग्रँड विटारा आहे, तर तिचे मे महिन्यात नऊ हजार सातशे छत्तीस युनिट्स विकले आहेत. पेट्रोल आणि हायब्रिड दोन्ही ऑप्शनमध्ये भेटते. ग्रँड विटाराची किंमत दहा लाख नव्याण्णव हजारपासून सुरू होते ते नऊ एकोणीस लाख सत्त्याण्णव हजारपर्यंत टॉप मॉडेलची किंमत जाते. तर त्यानंतर येते तेराव्या पोझिशनला महिंद्राची X U V three XO, तर तिचे मे महिन्यात दहा हजार युनिट्स विकले आहेत. पेट्रोल आणि डिझेल दोन्ही ऑप्शनमध्ये भेटते. थ्री एक्सोची किंमत सात लाख एकोणपन्नास हजारपासून सुरू होते ते पंधरा लाख एकोणपन्नास हजारपर्यंत टॉप मॉडेलची किंमत जाते. तर X U V three XO ही महिंद्रा कंपनीकडून नवीन लॉन्च झालेली कार आहे. तर बाराव्या पोझिशनला मारुती सुझुकीची इको आहे, तर तिचे मे महिन्यात दहा हजार नऊशे साठ युनिट्स विकले आहेत. पाच लाख बत्तीस हजारपासून सुरू होते ते सहा लाख अठ्ठावन्न हजारपर्यंत टॉप मॉडेलची किंमत जाते. त्याच्यानंतर येते अकराव्या पोझिशनला टाटाची नेक्सॉन, तर तिचे मे महिन्यात अकरा हजार चारशे सत्तावन्न युनिट्स विकले आहेत. पेट्रोल, डिझेल आणि ई व्ही तिन्ही ऑप्शनमध्ये भेटते. आठ लाखपासून सुरू होते ते पंधरा लाख ऐंशी हजारपर्यंत टॉप मॉडेलची किंमत जाते. इलेक्ट्रिक व्हर्जन चौदा लाख चौ एकोणपन्नास हजारपासून चालू होते, तर टॉप मॉडेलची किंमत एकोणीस लाख एकोणपन्नास हजारपर्यंत जाते. तर दहाव्या पोझिशनला मारुती सुझुकीची फ्रॉन्क्स आहे, तर तिचे मे महिन्यात बारा हजार आठशे बेचाळीस युनिट्स विकले आहेत. फ्रॉन्क्सची किंमत सात लाख एक्कावन्न हजारपासून सुरू होते ते तेरा लाख चार हजारपर्यंत टॉप मॉडेलची किंमत जाते. तर नवव्या पोझिशनला मारुती सुझुकीची बलेनो आहे, तर तिचे मे महिन्यात बारा हजार सहाशे एक्क्याऐंशी युनिट्स विकले आहेत. बलेनोची किंमत सहा लाख सहासष्ट हजारपासून सुरू होते ते नऊ लाख अठ्ठ्याऐंशी हजारपर्यंत टॉप मॉडेलची किंमत जाते. पेट्रोल आणि सी एन जीच्या ऑप्शनमध्ये भेटते. तर त्यानंतर येते महिंद्राची स्कॉर्पिओ, तर तिचे मे महिन्यात तेरा हजार सातशे सतरा युनिट्स विकले आहे. स्कॉर्पिओ क्लासिकची किंमत तेरा लाख बासष्ट हजारपासून सुरू होते ते सतरा लाख बेचाळीस हजारपर्यंत टॉप मॉडेलची किंमत जाते. तर स्कॉर्पिओ एनची किंमत तेरा लाख साठ हजारपासून सुरू होते ते चोवीस लाख चोपन्न हजारपर्यंत टॉप मॉडेलची किंमत जाते. पेट्रोल आणि डिझेल दोन्ही ऑप्शनमध्ये भेटते. तर सातव्या पोझिशनला मारुती सुझुकीची इर्टिका आहे, तर तिचे मे महिन्यात तेरा हजार आठशे त्र्याण्णव युनिट्स विकले आहेत. इर्टिकाची किंमत आठ लाख एकोणसत्तर हजारपासून सुरू होते ते तेरा लाख तीन हजारपर्यंत टॉप मॉडेलची किंमत जाते. पेट्रोल आणि सी एन जी ऑप्शनमध्ये भेटते. तर सहाव्या पोझिशनला मारुती सुझुकीची ब्रेझा आहे, तर तिचे मे महिन्यात चौदा हजार एकशे शहाऐंशी युनिट्स विकले आहेत.
ब्रेझाची किंमत आठ लाख चौतीस हजारपासून सुरू होते ते चौदा लाख चौदा हजारपर्यंत टॉप मॉडेलची किंमत जाते. पेट्रोल आणि सी एन जी ऑप्शनमध्ये भेटते. तर पाचव्या पोझिशनला मारुती सुझुकीची वॅगनॉर आहे. तर तिचे मे महिन्यात चौदा हजार चारशे ब्याण्णव युनिट्स विकले आहेत. वॅगनॉरची किंमत पाच लाख चोपन्न हजारपासून सुरू होते ते सात लाख अडतीस हजारपर्यंत टॉप मॉडेलची किंमत जाते. पेट्रोल आणि सी एन जी ऑप्शनमध्ये भेटते. तर चौथ्या पोझिशनला ह्युंडाईची क्रेटा आहे. तर तिचे मे महिन्यात चौदा हजार सहाशे बासष्ट युनिट विकले आहेत. पेट्रोल आणि डिझेल दोन्ही ऑप्शनमध्ये भेटते. अकरा लाखपासून सुरू होते ते वीस लाख चौदा हजारपर्यंत टॉप मॉडेलची किंमत जाते. तर तिसऱ्या पोझिशनला मारुती सुझुकीची डिझायर आहे. तर तिचे मे महिन्यात सोळा हजार एकसष्ट युनिट विकले आहेत. डिझायरची किंमत सहा लाख छप्पन्न हजारपासून सुरू होते ते नऊ लाख एकोणचाळीस हजारपर्यंत टॉप मॉडेलची किंमत जाते. पेट्रोल आणि सी एन जी ऑप्शनमध्ये भेटते. त्यानंतर येते दुसऱ्या पोझिशनला टाटाची पंच. तर तिचे मे महिन्यात अठरा हजार नऊशे एकोणपन्नास युनिट्स विकले आहेत. पेट्रोल आणि सी एन जी ऑप्शनमध्ये भेटते. सहा लाख तेरा हजारपासून सुरू होते ते दहा लाख वीस हजारपर्यंत टॉप मॉडेलची किंमत जाते. तर पहिल्या पोझिशनला मारुती सुझुकीची स्विफ्ट आहे. तर तिचे मे महिन्यात एकोणीस हजार तीनशे त्र्याण्णव युनिट्स विकले आहेत. स्विफ्टची किंमत सहा लाख एकोणपन्नास हजारपासून सुरू होते ते नऊ लाख चौसष्ट हजारपर्यंत टॉप मॉडेलची किंमत जाते. तर मित्रांनो, हे होते मे दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक विक्री झालेले टॉप फिफ्टीन कार्स. हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आणखी अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Tanmay Marathi Cars आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर दाबा. धन्यवाद.